Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज मी बनवणार आहे मस्त अशी क्रिस्पी kachori आणि तुरीच्या शेंगाच्या दाण्यांची मस्त अशी kachori बनवणार आहे बघा. तर नेहमी नेहमी मुंगाच्या डाळीची kachori बनवल्यापेक्षा ह्या मस्त तुरीच्या दाण्यांची छान अशी मस्त सुपर क्रिस्पी आणि खूप टेस्टी अशी मस्त kachori बनती बघा. तर इथे छा मी काय केलं आहे की तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, तर त्याला छान पहिलेच साफ करून ठेवलं, त्याच्यातले दाणे छान काढून ठेवले आणि परत त्याच्यात जे पण खराब दाणे होते तर ते पण मी काढून टाकलेत. तर इथे मी काय केलं आहे की दोन वाटी तुरीच्या शेंगांचे दाणे घेतलेत. तर मी जसं सांगितलं की पहिलेच मी त्याला साफ करून घेतलं होतं. तर इथे काय करायचे की दोन वाटी तुरीचे दाणे घेतले, त्याच्यानंतर त्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, एकदम चांगलं भाजायचं आहे, म्हणजे काय असं डाग वगैरे नाही आणायचे त्याला काळे, पण छान त्याला भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. कारण की नंतर कसं kachori आपली मी जी बनवणार आहे तर ती दोन तीन दिवस आरामशीर टिकते बघा. तुम्ही ठेवून बघा, करून बघा, खरंच दोन तीन दिवस टिकते. फक्त सोले भाजताना छान त्याला भाजून घ्यायचे आणि कमी गॅसवर भाजून घ्यायचे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतीये, तुम्हाला जर का मैदा घ्यायचा असेल तर तुम्ही मैदाही घेऊ शकता. तर इथे मी थोडंसं तेल तापून घेतीये, मोहनासाठी पिठामध्ये टाकण्यासाठी तेल छान तापून घेतीये. तर इथे दोन चम्मच इथे तेल घेतलंय, त्याला छान गरम करायला ठेवलंय. त्याच्यानंतर पिठामध्ये मी मीठ टाकलंय, चवीनुसार मीठ टाकायचंय. त्याच्यानंतर एक टीस्पून इथे मी ओवा घेतलाय. तर ओवा टाकताना छान त्याला असं चोळून घ्यायचंय हाताच्या हाताच्या याने, छान दोन्ही हाताने छान त्याला चोळून घ्यायचंय, नंतरच त्या ओव्याला टाकायचंय पिठामध्ये. नंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि जे मोहनाचं तेल जे आपण गरम केलंय तर ते एकदम मस्त कडकडीत गरम करायचंय आणि पिठामध्ये टाकून द्यायचंय. तर इथे छान असं तेल गरम झालं होतं बघा, आणि एकदम हात नाही टाकायचा आहे, नाही तर हात भाजू शकतो. त्याला नंतर छान असं मिक्स करून घ्यायचंय, एकदम त्याचा छान असा मुंडकुळा बनला पाहिजे तोपर्यंत आपल्याला त्याला छान मिक्स करून घ्यायचंय. तर पीठ बनवना ब बनवताना कसं ना, समोसाचं पीठ झालं, कचोरीचं पीठ झालं, नाही तर कुठलंही करंजीचं पीठ झालं तर सेमच असतं बनवणं. फक्त एवढं आहे की करंजीचं पिठामध्ये आपण ओवा टाकत नाही, सिंपल त्याला मोहनच देतो आणि चवीपुरतं मीठ टाकतो. तर सेम असतं पीठ, म्हणजे कुठलंही तुम्हाला क्रिस्पी काही बनवायचं असेल तर थोडंसं गरम तेल टाकायचं आणि छान असं मस्त आपले जे पदार्थ आहे तर ते सुपर क्रिस्पी बनतात बघा. तर इथे काय करायचे की नॉर्मल पाणी घेतलं आहे मी, तर त्याला थोडं थोडं टाकून त्याला छान असं मिक्स एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नाही टाकायचे आणि पिठाला आपल्याला छान असं क जास्त कडक पण नाही बनवायचे आणि जास्त सॉफ्ट पण नाही मळायचे. तर इथे मीडियम छान त्याला मळून घ्यायचे. त्याच्यानंतर काय करायचे, तुम्ही कपड्याने पण छान याला झाकून ठेवू शकता किंवा असं की छोट्या टोकरीने त्याला छान झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी मसाले टाकतीये. तर इथे एक चमच मी ओवा टाकलाय, एक चमच जिरे टाकलंय, एक चमच सोप टाकली आहे आणि एक चमच इथे मी धने टाकलेत. तर छान ह्या मसाल्यांना छान बारीक करून घ्यायचंय. तर छान म्हणजे एकदम पावडर नाही बनवायची त्याला, थोडंसं त्याला जाडसर ठेवायचं आहे, तोपर्यंत आपल्याला त्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर मी ओला मसाला तयार करते, थोडीशी पेस्ट तयार करते. तर हिरवी मिरची टाकली, अद्रक टाकले आणि लसण टाकलं आहे. तर इथे मसाला जो आहे तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये लसण जो अद्रक आहे तर ते थोडंसं कमी जास्त करू शकता, म्हणजे चवीनुसार. मिरची पण इथे मी चार टाकली आहे, तर तुम्हाला अजून थोडंसं तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून टाकू शकता. तर ते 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 जे दाणे मी थंडे करायला ठेवले होते तर छान ते असे थंडे झालेत बघा. त्याच्यानंतरच आपल्याला काय करायचं आहे की थोडं थोडं करून किंवा तो मिक्सरचं भांडं जर का मोठं असेल तर तुम्ही सगळंच त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि काय होतं जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो ना तर ते खालीच लागतं, तर त्याच्यासाठी काय करायचं, खालून त्याला असं मिक्स करत घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सर चालू केलं की एखादा मिनिट चालू ठेवायचं, परत त्याला चांगलं असं खालून मिक्स करून घ्यायचं घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं की खालचं जे आहे तर ते तसंच बारीक होतं आणि वरचं जाडच राहतं. तर इथे मी एका कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल घेतले. आपण जी अद्रक लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवली होती तर ती त्याच्यामध्ये टाकली आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे मसाले बारीक केले होते ते पण त्याच्यामध्ये टाकले. त्याच्यानंतर छान सगळ्यांना परतून घ्यायचे. त्याच्यानंतरच जे दाण्यांचं पी म्हणजे मिश्रण बनवलं होतं मिक्सरमध्ये तर ते पण छान त्याच्यामध्ये टाकायचे. तर त्याच्यानंतर चवीपुरतं आपल्याला छान त्याच्यामध्ये मीठ टाकायचे. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे पण टाकू शकता, छान लागती चवीला. पण मी नंतर म्हणजे जेव्हा डिश बनव बनवणार आहे तेव्हा मी कोथिंबीर पुदिना छान त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर इथे मस्त आपलं जे मिश्रण आहे कचोरीचं, कचोरी बनवण्याचं, तर छान ते तयार झालं आहे. इथे मी ग्रीन चटणी बनवते. तर इथे अद्रक घेतली आहे. तर तुम्ही जर का मोठ्या लोक मोठ्या माणसांना करत असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीही ॲड करू शकता. तर इथे पुदिना, कोथिंबीर आणि थोडीशी चिंच मी त्याच्यामध्ये टाकली आहे आणि छान त्याला असं बारीक करून घ्यायचं आहे आणि छान चाळणीने त्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे काय होईल कोथिंबीर वगैरे आहे तर ते जाडसर निघून जाईल. तरी इथे जे पीठ आहे तर मस्त असं एकदम थोडंसं सॉफ्ट झालं होतं बघा. तर काय करायचं बनवताना छान त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आणि जसं आपल्याला जास्त मोठी बनवायची आहे का छोटी बनवायची आहे तर त्यात पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तर इथे मी मीडियम साईजची कचोरी बनवतीये. तर छान असं त्याला एकदम कटोरी टाईप असं गोल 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 करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे दाण्यांचं मिश्रण बनवलं होतं आपण, तर ते त्याच्यामध्ये भरायचे, छान त्याला बंद करायचे, कारण की काय होतं की जर तुम्ही त्याला म्हणजे थो हलकं हलकंसं प्रेस करसान तर ते फुटू शकतं, तेलामध्ये बाहेर त्याचं मिश्रण निघू शकतं. तर त्याच्यासाठी छान त्याचे बंद करून घ्यायचे तोंड. त्याच्यानंतरच काय करायचं की सगळे जे kachori आहे तर ते थोडे थोडे करून तुम्हाला इथे बनवून घ्यायचे. तर इथे मी काय करते की बरेचसे kachori अगोदर बनवली आहे आणि नंतर मी परत बनवलं आहे. तर इथे कसं आहे की तेल जे तापवतो आपण तर ते एकदम कमी गॅसवर ठेवायचे, नाहीतर काय होणार की वरची साईड फक्त लालसर दिसेन आणि आतून सगळं कच्चंच राहणार. तर त्याच्यासाठी एकदम गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर छान त्याला असं तळू द्यायचं आहे. तर इथे बघू शकता की गॅस जो आहे तो तो एकदम मी कमी ठेवला होता. म्हणजे काय होणार की जितकं कमी गॅस राहणार ना तुमचा तर तितकं म्हणजे जी kachori आहे तर ती छान अशी फुलेन आणि जळणार नाही आणि आतून पण छान मस्त अशी क्रिस्पी लागेल बघा. तर इथे बघू शकता kachori जी आहे तर ती कमी गॅसवर किती छान मस्त असं तळली आहे बघा आणि कलर पण किती छान आला आहे त्याचा कचोरीचा. तर इथे जी kachori आहे तर ती तयार झाली आहे. तर मी काय करतीये की जशी जशी kachori तयार होतीये तशी तशी सगळ्यांना देतीये मस्त गरमागरम. तर इथे म्हणजे तळणं पण चालू होतं, बनवणं पण चालू होतं आणि सगळ्यांना देणं पण चालू होतं, सगळंच माझ्यासोबतच चालू होतं. तर इथे जी kachori आहे तर मी छान अशी बनवून तयार करतीये बघा, किती क्रिस्पी आणि मार्केटमध्ये तर खूप तुरीच्या शेंगा येत आहे बघा. तर तुम्ही नक्की ह्या सीझनमध्ये नक्की kachori बघून बनवून बघा. नेहमी नेहमी भाजीच काय बनवायची, तर मस्त अशी kachori पण नाश्त्यासाठी किंवा तुम्ही दोन तीन दिवस, तर मी जसं सांगितलं दोन तीन दिवस तुम्ही याला आरामशीर ठेवू शकता, म्हणजे खराब होत नाही. कारण की आपण जे तुरीचे सोले आहे म्हणजे दाणे जे आहे तर छान त्याला पर भाजून घेतलंय, त्याच्यासाठी ह्या ही जी kachori आहे तर ती आरामशीर टिकते दोन तीन दिवस. तर तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि एकदम मस्त अशी झाली आहे बघा आपली kachori. तर तुम्ही काय म्हणजे जेव्हा तुम्ही kachori दोन तीन दिवसासाठी ठेवसान तर काय करायचे की हवा बंद, म्हणजे थोडीशी पण हवा नाही लागली पाहिजे त्याला, तशा डब्यामध्ये त्याला छान ठेवून द्यायचे. तर इथे दही, ग्रीन चटणी, परत टोमॅटो केचप, बारीकवाले शेव आणि परत कांद्याची पात, कोथिंबीर, छान सगळं मी तयार केलंय बघा. आणि मस्त अशी kachori जी आहे तर ती खूप क्रिस्पी म्हणजे सगळ्यांना आवडली होती बघा घरामध्ये. तर इथे छान अशी मस्त प्लेट मी तयार करतीये. तर इथे छान त्याला छोटे छोटे होल पाडले, त्याच्यानंतर दही टाकलंय, परत ग्रीन चटणी टाकली आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो केचप टाकलंय. जसं मी दही पण घरीच बनवते आणि टोमॅटो केचप पण मी घरीच बनवते. टोमॅटो केचपचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे की सॉस कसा बनवायचा.
तर छान असं मस्त मी बारीक शेव टाकलेत, परत कांद्याची पात टाकली बारीक चिरलेली, त्याच्यानंतर पुदी म्हणजे कोथिंबीर टाकली आहे. छान अशी मस्त आपली प्लेट जी आहे तर ती तयार झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे मस्त असं आम्ही एन्जॉय करतोय, तर तुम्ही पण ह्या सीझनमध्ये नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली, म्हणजे कशी तुमची kachori कशी झाली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. स्वस्थ राहा, मस्त राहा.